त्यांच्याजवळ बसलो. महाराज साहेब, तुझा भेट त्यांना जेवढे हवी तेवढे आपण त्याला मदत करायला तयार आहे.
त्यांना सुद्धा
आणि मी त्यांच्या आई वडिलांच्या पाठीमागं आहे, बरोबर त्यांच्या, हे पण महाराज साहेबांनी सांगितलं असं. तर वकीलपत्र सांगा तुम्ही त्याला, मी उद्या वकीलपत्र पाठवतो आणि देऊन टाकू. FIR कोणाच्या नावाने केलेली आहे? म्हणजे आपण कोणी केली FIR? तुम्ही केली का ताईंनी केली, सरकारी केली, कोणी FIR कोणी केली?
अजून काय?
मग FIR हा
दाखल केली असेल तक्रार.
सिव्हिलमधनं का नाही, सिव्हिलमधनं का नाही डिपार्टमेंटला कळवलेलं आहे.
डिपार्टमेंटला कळवलं, तिथं FIR झाली सिव्हिलमध्येच. त्यावेळी मी बॉडी
डायरेक्ट बोरगाव पोलिसांनी.
होल्डिंग पाहिजे ना मी सगळे.
ते स्वप्न आर्मी पोलीस भरती व्हायचं.
हो ना?
सगळे धुळीला मिळाले. त्याला सोडू नका आणि लवकरात लवकर आणा, पाणी पाणी करून मारावं त्याला. माझ्या पोरगीनं काय केलं, उपाशी गेली.
बरं का, रडायचं नाही काय, आपल्याला लय लढायचे अजून, अजून कायच नाही. एकच पायरी केली आपण आत्ताच, आता पुढची पायरी आपण
फाशी झाली पाहिजे.
बरीच लोक साथ देणार आहेत.
साथ देणार आहे तिथे.
बघितलं ना काय झाले, आता बराच कार्यक्रम करायचा आपल्याला.
पोरगी आणणार आहे ती कसं? कोण आणू शकणार?
हेच झालं लेकरं तुमचं.
नाही जरी आणलं का नाही, छाती ठोकपणे म्हणतो न्याय मिळाला.
हो.
न्याय मिळाला म्हणून छाती ठोकपणे सांगतो.
मला तुम्ही सुचवा किंवा मी देतो वकील किंवा तुम्ही वकील सुचवा. मी मुंबईचा वकील काढलेला आहे, शेखर जगताप, ते आता बोललेले ॲडव्होकेट, म्हणजे नाव तुम्हाला लक्षात ठेवा, ॲडव्होकेट शेखर जगताप, ते मी सुचवलेत नाव, ते आपण देऊ शकतो. वकिलांची फी बी सगळं मी द्यायला तयार आहे, काय मला प्रॉब्लेम नाही काय. फक्त आपल्याला काय की त्या मुलाला फाशी झाली पाहिजे एवढं असं. आणि आपण खुल्लेआम विरोध करणारे माणसं आहे. आपण काय कोणाला असं कुठं जुगारत बिगारत नाही, आपलं खुल्लेआम लढतो आपण त्याला. हा. पूर्णपणे आपण पूर्णपणे तुमच्या बरोबर आहे, मी बरोबर आहे, पाठीमागं नाही, बरोबर आहे तुमच्या, हां, पूर्णपणे आहे. मला काय माझा नंबर दिलाय, काय सहकार्य लागलं मला सांगा. हां? आपल्याला सांत्वन देण्यापेक्षा ज्या ज्या नराधमाने या लहान लेकराला मारलेला आहे, तर त्या नराधमाला कायद्याच्या चौकटीत राहून त्याला फाशी शिक्षा कशी देता येईल त्याप्रमाणे मी बोललेलो आहे. ॲडव्होकेट एक मोठ्या लेवलचे SATARA किंवा मुंबईचे ॲडव्होकेट एक देणार आहे आम्ही, जे कुटुंब त्यांचे सांगतील ॲडव्होकेट द्यायला तयार आहेत. आणि माझे दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनीच मला पाठवलं इथं. आणि वकिलाची फी वगैरे सगळे मी स्वतः रक्षक प्रतिष्ठान म्हणून मी स्वतः देणार आहे. आणि तेव्हा कसं फाशीच्या त्याला फाशी कशी होईल तेच आम्ही प्रयत्न करणार, बाकी काय नाही बोलत. तुमच्या ठिकाणी आलो आहे, काय जास्त बोलत नाही.